हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर मागं ब्लॉग टाकला, छान असा सपोर्ट केला. आता इथून पुढं आपले रेग्युलर ब्लॉग येणार आहेत, कारण माझ्याकडे नेट पुरतं नसायचं. तर आता मी जास्तचा नेट पॅक मारलेला आहे, त्यामुळं भरपूर नेट आहे मला. त्यामुळे आता रोज डेली ब्लॉग येणार आहेत आपले, छोटे मोठे कसे पण होईल, पण रोज येणार. आता गॅप अजिबात नाही पडणार. तर चला आता ब्लॉगला सुरुवात केली मी. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे की मला माझ्या भावानं भाऊबीजेला साडी आणली ती. भाऊबीजेचं ब्लॉग शूट करणं नाही झालं, कारण हे हे होते त्या दिवशी घरी आणि पाहुणे आले का त्यांचं बघायचं का ब्लॉग शूट करायचं, त्यामुळं. आणि माझे पप्पा आलेले जे की 4-5 वर्षातनं आलेलं माझ्या घरी लेकीचा संसार बघायला, त्यामुळं त्यांचं संसार चालला होता, बाकी काय नाही. तर चला दाखवतो तुम्हाला साडी कशी आहे. आणि मला तर आवडली, कारण मला तशी साडी घ्यायची होती, पण तशामध्ये नाही भेटली, जरा पॅटर्न वेगळा भेटला, पण छान आहे. आणि बघितलं, मला त्यांनी दाखवली नव्हती साडी. तिथं आम्ही दुकानात गेलो, भरपूर गर्दी होती त्या दिवशी. तिथं होती लावलेली, तर स्वतःच्या हाताने काढून घेतली मी. आणि एकच साडी बघितली आणि ते फायनल करून टाकली, लय बघत बसली नाही, कारण असं होतं ना, लय बघितलं का आपल्याला सगळ्या चांगल्या दिसते त्या, मग आपल्या डोक्याचं पाक वाट लागून जाते की हे घेऊ का ते घेऊ असं करून. तर तुम्ही म्हणसाल सोनू कुठं गेली, तर सोनूला शाळा सोडून आल्या आणि थोडा वेळ मोबाईल बघितलं, म्हणलं चला आता ब्लॉग सुरू करा. कामं तर सकाळी 10, 10:30 वाजेपर्यंत झालीत माझी कामं. आज लवकर पटपट उरकले मी, नाहीतर रोज तिला सोडून येते, मग भांडी घासते, मग कपडे धुते आणि तिथनं पुढं माझं असतं. आज लवकर उरकले. तर चला दाखवते तुम्हाला. तर चला आता बघूया. आणि मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हणलेले सोनूचे कपडे दाखवेन, आणि तो मी शूट पण केलेला, पण एडिट करताना तो कट झाला. कसा झाला काय माहीत नाही. आणि तुम्ही म्हणसाल की मी म्हणले होते की सोनूचे कपडे दाखवते आणि दाखवलं नाही आहेत. तर तो मी शूट केलं होतं, एडिट पण करताना मला वाटतं मी ॲड केलं, पण ते जास्त जास्त मोठं होतं, तर मी कट कट केलं ना, त्यात तो कट झाला. असं झाल्यानंतर तुम्ही म्हणसाल दाखवलं नाही आहे. तर इन्स्टाला जे बघितलं असेल तुम्ही रील्समध्ये मी दाखवलं होतं, त्यानं तो घातला होता. तर ही वाली साडी आहे ती. असा पुढच्या कॅमेऱ्यानं बरोबर नाही दिसत. हा पदर आहे, हा गुलाबी कलर आहे ना तो पदर आहे. आणि ह्याच्यावर खडं बिडं काय नाही, तर कारण मला अजिबात आवडत नाही आहे, कारण एक धुणं झालं त्याचं का पडून जातं त्यासाठी. तर बघू शकता अशी साडी छान आहे. आणि मला असा कलर पाहिजे होता, कारण माझ्याकडं नव्हता, त्यामुळे असं गुलाबी कलर मला वाटते माझ्या शालूचा आहे, पण तो वेगळाच गुलाब आहे. तर असं पाहिजे होतं ना, आता नवीन आलं आहे चंद्रकोरचं, तर ही साडी होती तिथं आणि हे एकच राहिलं होतं. त्याच्यात मला दुसरा कलर पण तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं पण दाखवीन कशी आहे सांगा मला. आणि छान दिसते का नाही. याच्यावरचा ब्लाऊज मी शिवणार आहे. मम्मीची यात्रा आहे रविवारी, तर मम्मी म्हणलेली घाल, पण आता नाही घालायला जमणार, कारण इतके अर्जंट कोण शिवून देणार नाही. आता एकच दिवस राहिला आहे, एका दिवसात नाही कोणी शिवून देत. आणि अजून एक साडी आहे, दाखवते. मला सोनूला आणायला जायचं आहे, जी की ही हा त्याच्यावरचा ब्लाऊज पीस आहे. ही मला भेटलेली साडी आहे, लाडक्या बहिणीच्या यात भेटलेली. आणि कोणाला इतकी भारी साडी भेटली नव्हती एवढी मला भेटली. मला आधी वाटलं की जेव्हा मी बघितलं ना तर त्याची अशी घडी होती, तर वाटलं अरे काही फेट्यासारखं दिसते. जेव्हा घरी येऊन बघितलं, उघडून खोलून आणि घालून बघितली, तेव्हा म्हटलं की यार छान आहे साडी. तर कशी वाटले दोन्ही पण साड्या सांगा मला. तर सोनूला आणायला जायचं आहे, तर मी तिलाच घेऊन येते, नंतरचा ब्लॉग कंटिन्यू करते, बघत राहा पुढे. तर जाते आता सोनूला आणायला. तर मी व्हिडिओ शूट करतानाच मॅडमचा कॉल आला होता की तिला घेऊन या म्हणून, मला जरा बाहेर जायचं आहे. तर मी तिला आणायला निघाले होते, तोपर्यंत अर्ध्यामध्ये आल्या होत्या त्या मॅडम त्यांना घेऊन. तर मी तिला जाऊन आणलं. तिचं घरी आले आले नाटकं सुरू होते ते. आणि आज ना पावसाचं वातावरण झालं होतं बघा, म्हणजे पाऊस यायलाच लागला होता. खिडकीतनं तर पूर्ण काळं काळं दिसत होता, तर वाऱ्याचा लय आवाज येत होता. तर कपडे वगैरे इकडे टाकली, कारण तिथं पुढे ना टाकले तिथं पाऊस येतो म्हणलं. आणि थोडी सुकली पण होती, सकाळी धुतली ती 10च्या आधीच धुतली ती, तरी पण सुकली काही नव्हती. मग सगळे कपडे स्टँडवर बसवले, छोटे छोटे खाली टाकले आणि मोठी वरती टाकले, आणि जी सुकलेली होती हलकी ती घरात आणून ठेवली. आणि कपडे जसे ठेवले तोपर्यंत पावसाला सुरुवातच झाली. खरंच काहीच कळत नाही उन्हाळा पावसाळा काय आहे ते. थोडंसं 12 नंतरनं भरपूर गरम होतं आहे, सकाळचं गार लागतं आहे, रुटीनच बदलून गेलं आहे सगळं सूर्याचं. तर बघा तिकडे तर पाऊस चालला होता, असं वाटत होतं पूर्ण काळा भंगारच झालं आहे आभाळ. तर कपडे वगैरे तिकडे ठेवले स्टँडवरती. आता म्हणलं लाईट पण गेली होती, मला व्हिडिओ सोडायला काल व्हिडिओ अपलोड करायला इतका त्रास दिला ना की बसच पूर्ण माझं नेट संपवलं होतं, तरी व्हिडिओ अपलोड झाला नव्हता. 99पर्यंत व्हायचा, नंतर डबल प्रोसेसिंग व्हायचं, काय चाललेलं काय समजत नव्हतं. आणि सगळा राग मी सोनू काढत होते असं झालेलं, कारण माझी चिडचिड होत होती तिथं. जसं मला माझ्या सासरी व्हायचं ना तसंच व्हायला लागलं होतं. म्हणलं काही इकडे येऊन पण फायदा नाही, कारण असं वाटलं होतं की इथं टेन्शन घेता गेलं आता की इथं व्यवस्थित चालणार, म्हणजे नेटचा काय प्रॉब्लेम येणार नाही, रेंजचा, लाईटीचा. तर पाऊस आला तरी कुठं पण जा लाईटीचा प्रॉब्लेम आहे आणि नेट पण मला व्यवस्थित चालतच नव्हतं. व्हिडिओनं मला इतका त्रास दिला होता ना आज.
शेवटी मी संध्याकाळी हॉटस्पॉट घेऊन व्हिडिओ अपलोड करून ठेवला आणि सकाळी पब्लिक केला. तर सोनू चाललं होतं, तिला पाऊस म्हणलं का लय भारी वाटतं. इथं तरी ती इतकी एन्जॉय नाही करत, पण तिकडं आलं ना गावाकडं कसं पाऊस आला का आपली बाहेरचं आतमध्ये नेऊन ठेवा, हे तिथं ठेवा, हे इकडं ठेवा, असं चाललेलं असतं. तोपर्यंत पोरं लय मजा करून घेते. इथं काही ऊन पण येत नाही आणि पाऊस पण येत नाही असं आहे, त्यामुळे तिला ती मजा भेटतच नाही. तर ती नादावली, मम्मी आपण आपल्या घरी कधी जायचं गं साफसफाई करायला. आम्ही म्हणलेलं दिवाळीला जाणार, पण हे म्हणलं राहू दे आता दिवाळीला कधी साफ करायचं, आधी इथे येऊनच साफसफाई करून पूर्ण हाल झालेले आहे. ह्या महिन्यात भरपूर दगदग झाली आमची. तर हे म्हणलं राहू दे आपण नंतर कधीतरी जाऊ. तर रविवारी जाणार होते. तर बघा लाईट थोड्या मिनटासाठी आलेली आहे, 1 मिनिट पण नसेल, लगेच लाईट गेली. मला तर लय राग येतो इथं पण. दिवस मला जेव्हा गरज असते ना तेव्हा लाईट जाते, जेव्हा मला गरज नसते ना तेव्हा दिवसभर लाईट जात नाही.